चांगल्या कर्माला मदत केली पाहिजे. पैसा कमवा, चांगल्या पद्धतीनं कमवा. आणि अशा या आश्रमाच्या ठिकाणी ढाब्यावर गाडी गेली तर 2-2.5 हजार नक्की महाराज बिल होते. कपड्याच्या दुकानात जावा, 10-20 हजार रुपये बिल होतंय. बायकोने हट्ट धरला तर दिवाळीच्या सणाला 10 नाही तर 20 हजाराची आपण साडी घेतोय. पण या आश्रमात येऊन कधीतरी 10-20 रुपये या लेकरांकरता खर्चा द्या म्हणत नाही मी, खर्चा हे चांगलं कार्य आहे आणि या ठिकाणी केलं पाहिजे. हा गोड या, तुम्हाला अन्नदान करायचं असेल एक दिवस घ्या, त्या दिवशी अन्नदान करा. अहो घरात 2 लेकराचं जर अभ्यासाचं साहित्य घ्यायचं म्हणलं तर 2-4 हजार जूनला पुरत नाहीत. मला 2 लेकरं आहेत, मी थोडीच पिपळा खालचा मुंजा आहे तेव्हा, मला माहिती आहे ना, पण एवढी 15-16 लेकरं सांभाळायचं एवढं सोपं नाही महाराज. म्हणून हा हे महाराष्ट्रभर दिसलं पाहिजे की इंदापूर तालुक्याच्या ठिकाणी श्रीराम मंदिरामध्ये आमचं श्रावणबाळ आश्रम सुरू आहे, विना अनुदानित आहे, सरकारचा 1 रुपयाही न घेता चालतंय. म्हणून खऱ्या अर्थानं खारीच्या वाट्यानं का होईना पण सगळ्यांनी या ठिकाणी मदत केली पाहिजे, केली पाहिजे. इतरत्र पैसे खर्च करण्यापेक्षा इथं लावा. हा गेल्या आठवड्यामध्ये एक माणूस माझ्याकडे आला, तुम्हाला सांगितलेला मगाशी, महाराज कोटीची माझ्याकडे संपत्ती आहे, मला याच्यातलं काहीतरी माझ्या बरोबर न्यायचंय. कुठं? स्वर्गामध्ये. म्हणलं कोटीची संपत्ती बाबा, तुला ह्याच्यातलं काय बरोबर नेता येणार नाही, पण त्याच्यातलं एक सांगतो. कसं आहे, जर भारत देश सोडून जायचं म्हणलं तर चलन बदलावं लागतं. तसं इथलं चलन तिथं कामाला जर आणायचं असेल तर आमच्या इंदापूरला श्रावणबाळ आश्रम आहे, त्या ठिकाणी जा, तुला जेवढं सहकार्य करायला येतंय तेवढं सहकार्य कर, ते तिथं कामाला चलन बदलून येईल, तिथं वापरायला येईल, इथं कर मदत. हा, आणि खऱ्या अर्थानं इथं मदत केलेली वाया जाणार नाही. हा, आता हे काही कीर्तनातनं सांगायचं नाही आम्ही केवढं दिलं ना आम्ही एवढं दिलं, नाही नाही, खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सुद्धा मदत केली पाहिजे. आणि आजपर्यंत गुरुजी मी कुणाचंही मानधन कीर्तनातनं घेत नव्हतो, पण आतापासनं घ्यायला चालू केलंय. पण खारीच्या वाट्यानं का होईना ते मानधन इथं आणून असं तुमच्या चरणावरती ठेवील आश्रमात. विठाल विठाल
विठाल विठाल विठाल
जास्त काही कीर्तन होत नाहीत, पण महिन्यातनं 15-20 तर नक्की होतात. मग तुम्ही हिशेब करा. हा, माझं कसं आहे माहिती आहे का, एकदा मी इथं उभा राहिलो की माणसं म्हणतात ह्याला कशाला आणला रे, निम्यात गेले की म्हणतात जरा बरं दिसतंय, आणि शेवट म्हणतात महाराज तुमचा नंबर देऊन जावा, कुठंतरी कामाला येईल. असं माझं काम आहे.